सणासुदीचा हंगाम, नववर्ष आणि प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं सोलापूर विभागातून धावणाऱ्या विशेष गाड्यांची सेवा फेब्रुवारी 2026 अखेरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे.
सणासुदीचा हंगाम, नववर्ष आणि प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं सोलापूर विभागातून धावणाऱ्या विशेष गाड्यांची सेवा फेब्रुवारी 2026 अखेरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळं सोलापूर जिल्ह्यासह परिसरातील हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. सोलापूर लोकमान्य टिळक टर्मिनस साप्ताहिक विशेष आता 24 फेब्रुवारीपर्यंत धावणार असून एकूण 8 फेऱ्या होतील. LTT Solapur साप्ताहिक विशेष ही गाडी 25 फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आली असून 8 फेऱ्या होतील. सोलापूर दौंड आणि सोलापूर कलबुर्गी या दोन अनारक्षित दैनंदिन विशेष गाड्या 28 फेब्रुवारीपर्यंत धावणार असून प्रत्येकी 59 फेऱ्या होतील. यामुळं दक्षिण भारताशी सोलापूरचा दुवा अधिक मजबूत होणार आहे. पुणे हरंगुळ 27 जानेवारी ते 28 फेब्रुवारी, हरंगुळ पुणे 26 जानेवारी ते 28 फेब्रुवारी, सोलापूर अनाकापल्ली 1 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान दर गुरुवारी 9 फेऱ्या, अनाकापल्ली सोलापूर 2 जानेवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान दर शुक्रवारी 9 फेऱ्या. दरम्यान स्थानिक प्रवाशांसाठी महत्त्वाच्या अनारक्षित दैनंदिन विशेष गाड्यांची सेवा देखील पुढं सुरू ठेवण्यात आली आहे, अशी माहिती मध्य रेल्वेकडून देण्यात आली.